उद्यापासून प्लास्टीक बंदी केली जाणार आहे आणि याच प्लास्टीक बंदी विरोधात आदित्य ठाकरेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे यांनी.
आपल्यासोबत आदित्य ठाकरे आहेत. काय सांगाल, प्लास्टीक बंदी उद्यापासून होतीये, प्लास्टीक बंदीसाठी पूर्ण तयारी झालेली आहे?
नक्कीच पूर्ण तयारी झालेली आहे, कारण सतरा राज्यांमध्ये प्लास्टीक बंदी, आपण अठरावं राज्य आहोत, पण आपण पहिलं राज्य असं असू ज्याची पूर्ण शंभर टक्के अंमलबजावणी होणार, कारण हे प्लास्टीक बंदी एका रात्रीत नाही आणलेली, पाच महिन्याच्यावर अभ्यास झालेला, तीन महिन्यापूर्वी याच्यावर आपण नोटिफिकेशन काढलेलं आणि आज प्लास्टीक बंदी होते. सगळ्या जिल्ह्यांमध्ये ह्याची तयारी झालेली आहे आणि नक्कीच उत्पादन जेव्हा बंद होईल तेव्हा लोकांच्या हाती प्लास्टिक येणारच नाही.
तर पर्यायी व्यवस्था निर्माण झाली आहे का? कारण समजा मासे असतील, मच्छी असतील किंवा इतर पदार्थ घेऊन जायचे असेल तर कापडी पिशवी देणं शक्य नाहीये, मग अशा वेळी जनतेने काय वापरायचं?
डबे घेऊन जातो आपण आणि आणि नाही नाही आणि ते पिशव्या जे का प्लास्टिक आहे ते जर तुम्हाला मासेमध्ये मिळालं तर ते तुम्ही प्लास्टिक खाऊ शकणार आहात का?
धावपळीच्या जगामध्ये शक्य आहे का?
तर कुठे ना कुठेतरी आपल्याला काहीतरी करायला लागणार आहे.
जो पाच हजार रुपये दंड ठेवलेला आहे, जर सर्वसामान्य द्यायला परवड जो पाच हजार दंड ठेवलेला आहे तो जर त्यांना परवडला नाही तर कुठेतरी भ्रष्टाचार वाढला असं वाटत नाही?
पण तुम्ही मासे खाता, मला आनंद आहे. मला वाटतं जे प्लास्टिक वापरत नाहीत किंवा जे विलफुल ऑफेंडर्स नाही आहेत, मुद्दामून प्लास्टिक जे नेणार नाही आहेत, त्यांना चिंता करायची काहीच गरज नाही आहे. अर्थात जे प्लास्टिकचं उत्पादन करतील ह्याच्यानंतर देखील त्यांना चिंता करण्याची गरज आहे, कारण त्यांच्या मागे सर-, सरकार हात धुवून लागणार.
शेवटचा प्रश्न, मंत्र्यांनी सांगितलं आहे की ऐंशी टक्के प्लास्टिक जे आहे ते गुजरातवरून येते, त्याला कशा प्रकारचं तुम्ही रोखणार आहात?
प्लास्टिकचं उत्पादन जे बँड आहे ते कुठूनही असो, कुठच्याही राज्यातून असो, जगभरात कुठूनही असो, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार.
कुठेतरी प्रेशर येणार नाही का गुजरातचं प्लास्टिक रोखण्यासाठी?
हे आता तुम्ही ठरवायचं.
पाहतोय आपण या ठिकाणी प्लास्टिक उद्यापासून जे आहे ते बंद होणार आहे आणि एकूण जर पाहिलं तर त्याची तयारी झाली असेल तर उद्या या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. कॅमेरा म्हणून Raju Sonawane, Saam T V, Mumbai.